नमस्कार, स्वामी प्रसाद किचनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण खानदेशी पाटवडी रस्सा कसा बनवायचा ते आपण रेसिपीमध्ये बघणार आहोत. आणि विदर्भामध्ये पाटोड्याचे वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या बनवल्या जातात. काही जण कच्चं बेसन घेऊन त्याच्या लाटून वड्या करतात. तर मी हे पीठ शिजवून घेतलेलं आहे बेसनचं आणि वड्या केलेल्या आहेत. चला तर आपल्याला पाटवडी बनवून घ्यायचं आहे. तर मस्त असं तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये जिरं टाकून घेतलेलं आहे. जिरं छान फुलून द्यायचं आहे. नंतर लसूणाची पेस्ट टाकून घेतलं, अर्धा चमचा हळद टाकून घेतलेला आहे. छान याला परतून घ्यायचं आहे. परतून घेतल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकलं तर छान असं पाण्याला उकळी आल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला थोडं थोडं करून याच्यामध्ये बेसनचे पीठ घालून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी पीठ घालून घेतलेलं आहे. याच्या गुठळ्या होता कामा नये, थोडं थोडं करूनच पीठ टाकून घ्यायचं आहे. तर मस्त असं आपलं हे बेसनचे पीठ घालून घेतलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता आपले हे पाटोड्याचे पीठ बनवून तयार झालेलं आहे. तर आपल्याला दोन ते तीन मिनिटाला मंद आचेवर झाकण ठेवून याला छान एक वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे या पिठाचा कच्चेपणा जाईल. तर अशा पद्धतीने हे पाटोड्याचे पीठ बनवून तयार झालेलं आहे. तर आपण एका मोठ्या ताटाला तेल लावून घेतलं. नंतर आपण तयार झालेले हे याच्यामध्ये पीठ घालून घेतलेलं आहे आणि छान चमच्याच्या साहाय्याने याला पसरवून घ्यायचं आहे. हे पाटवड्याचे पीठ बनवून तयार झालेलं आहे. तर आपण याला थंड होण्यासाठी बाजूला काढून ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण पाटवडीचा रस्सा बनवून घेऊ. तर रस्स्यासाठी कढई तापत ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये दोन मोठे चमचे तेल टाकून घेतलेले आहे. नंतर मोहरी टाकली. मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये जिरे टाकून घ्यायचे आहेत. जिरे छान फुलून द्यायचे आहे. नंतर आपल्याला कढीपत्त्याची पानं टाकून घेतलेली आहेत. त्याच्यानंतर आपल्याला खोबऱ्याचे खीस घालून छान याला परतवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने परतवून घेतल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये सुके मसाले घालून घ्यायचे आहेत. तर हळद पावडर टाकलं, लाल तिखट टाकून घेतलेलं आहे, गरम मसाला टाकलेला आहे. तर छान याला परतवून घ्यायचं आहे. तर छान मसाले भाजले गेले की त्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचे आहेत. तर पाणी टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला पाटवडीचा जेवढा रस्सा पाहिजे तेवढं तुम्ही पाणी घालून घेऊ शकता. नंतर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. नंतर थोडी आपल्याला याच्यामध्ये कोथिंबीर घालून घेतलेली आहे. तर रस्स्याला आपल्याला एक छान उकळी काढून घ्यायचं आहे. आपला रस्सा शिजेपर्यंत आपल्याला पातोडीची छान असे काप करून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने मी हे पातोडीचे काप करून घेतलेले आहेत. आपण हे पातोडीचं ताट व्यवस्थित एकदम थंड करून घेतल्यामुळे वड्या हे व्यवस्थित अशा पद्धतीने कट केल्या जातात. तर पाटवड्या बनवून तयार झालेल्या आहेत आपल्या.
तर आपल्या ह्या रस्स्याला पण छान अशी उकळी आलेली आहे. इथे मी हे रस्सा एक चार ते पाच मिनटं मंद गॅस शिजवून घेतलेला आहे. तर मस्त असे हे रस्स्याला उकळी आलेली आहे. कट बघा किती सुंदर आलेला आहे. तर वरती आपण थोडीशी त्याच्यावर कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर मस्त असा आपला पाटवडीचा रस्सा बनवून तयार झालेला आहे. तर एका डिशमध्ये मी पाटवड्या काढून घेतलेल्या आहेत. नंतर त्याच्यावरती आपल्याला हे रस्सा घालून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने हे पाटवडीवर रस्सा घालून घेतलेला आहे. नंतर थोडीशी त्याच्यावर कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. मस्त असा आपला हा पाटवडी रस्सा बनवून तयार झालेला आहे. तर रेसिपी जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करा. धन्यवाद.